नमस्कार. आजच्या मधुघटमध्ये ऐकूया स्वराज्याचे सेनापती महापराक्रमी वीर संताजी घोरपडे यांच्या स्वराज्य रक्षणासाठीच्या पराक्रमाविषयी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर छत्रपती संभाजी महाराजांनी राजा म्हणून स्वराज्याची सूत्रे आपल्या हातात घेतली. दुर्दैवाने ते मोगली शत्रूकडून कैद झाले आणि अत्यंत हाल हाल करून त्यांना मारण्यात आले. स्वराज्यावर भयानक आपत्ती कोसळली. औरंगजेब स्वराज्य बुडवण्याच्या दुष्ट हेतूने चालून आला. राजे राजाराम यांना रायगड सोडून कर्नाटक प्रांती आश्रय घ्यावा लागला. संभाजी राजांच्या महाराणी येसुबाई व पुत्रास मोगलांकडे कैदेत राहावे लागले. स्वराज्यातील किल्ले, भूप्रदेश शत्रूच्या ताब्यात गेला. वतनदार मंडळी एक एक करून मोगली चाकरीत सामील होऊ लागली. आले आले, स्वराज्य आपल्या ताब्यात आले. आता उरला सुरला विरोध हा हा म्हणता चिरडून टाकू आणि शिवछत्रपतींचे स्वराज्य संपवू अशा स्वप्नात औरंगजेब रममाण झाला. पण छत्रपती राजाराम महाराजांच्या नेतृत्वाखाली स्वराज्यनिष्ठ इमानी मावळ्यांनी वज्रमूठ उभारली आणि आपल्या तलवारीचे पाणी मोगलांना दाखवले. अनेक किल्ले, प्रदेश पुन्हा जिंकून घेतला आणि आम्ही हारत नसतो असा जबरदस्त आत्मविश्वास स्वराज्याच्या फौजेमध्ये निर्माण केला. या साऱ्यांमध्ये मोठी कामगिरी बजावली ती सेनापती संताजी घोरपडे यांनी. आपल्या बुद्धिचातुर्याच्या बळावर प्रलयकारी गनिमी काव्याचा वापर करीत संताजींनी मोगली फौजेस दे माय धरणी ठाय करून सोडले. अत्यंत वेगवान आणि तुफानी हल्ले, काळ वेळ पाहून योग्य प्रसंगी माघार घेत शत्रूस हुलकावणी, शत्रू टप्प्यात आला की त्याच्यावर जबरी हल्ला आणि मुख्य म्हणजे आपण काय करणार आहोत याची शत्रूला गंधवार्ताही लागू नये इतकी गुप्तता. या आपल्या रणनीतीने संताजींनी नामचीन मोगली सरदारांना चारी मुंड्या चीत केले होते. संताजींचा हा दरारा आणि दहशत इतकी की ते येतायत म्हटल्यावर शत्रू धडकी भरत असे. ही दहशत अशी की खुद्द औरंगजेबाच्या छावणीवरच जबरी हल्ला चढवून त्याच्या छावणीचे कळसच या पट्ट्याने कापून आणले. त्या औरंगजेबाचे नशीब की तो संताजीच्या तावडीत सापडला नाही, त्याची घटका जवळपास भरलीच होती. या घटनेनंतर औरंगजेब संताजीच्या या भयानक दहशतीखालीच जगला असेल. औरंगजेबाचा चरित्रकार खाफी खान संताजींच्या या दहशतीबद्दल काय लिहितो पहा.
समृद्ध शहरांवर हल्ला करून त्यांचा नाश करणे आणि नामांकित सेनानींवर तुटून पडणे यात संताजीची खूपच प्रसिद्धी झाली होती. ज्याला ज्याला म्हणून संताजीशी मुकाबला करण्याचा आणि लढण्याचा प्रसंग आला त्याच्या त्याच्या नशिबी खालीलपैकी खालील तीन पैकी एक परिणाम ठरलेलाच असे. एकतर तो मारला जाई किंवा जखमी होऊन संताजींच्या कैदेत सापडे किंवा त्यांच्या सपाटून पराजयी होई आणि त्यांचे सैन्य व बाजार बनगे गारद होत असे. संताजी जाई जिकडे तिकडे त्याचा मुकाबला करण्यास बादशहाच्या प्रतिष्ठित सरदारांपैकी एकही तयार होत नसे. जगाला धडकी भरून सोडणारी फौज घेऊन तो कुठेही पोचला की नरव्याघाप्रमाणे असलेल्या अनुभवी योद्ध्यांची हृदये कंपायमान होत असे. स्वराज्य रक्षणासाठी असा भीम पराक्रम करून औरंगजेबास दहशत लावणाऱ्या या वीर संताजीचा बेसावध असताना झालेला मृत्यू मात्र मनाला चटका लावणारा आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज यांच्या रयतेच्या राज्यासाठी तळ हातावर शिर घेऊन झुंजणाऱ्या या ढाण्या वाघास म्हणजे वीर संताजी घोरपडे यांना आमचा मानाचा मुजरा.